तुम्ही येड्यात करता आम्हाला. राज्यामध्ये मलिदा खायला तिघ जण एकत्र आहेत आणि कोपरगावमध्ये मात्र तिघ जण वेगळे वेगळे जातात. तुम्ही येड्यात करता आम्हाला. तुम्हाला असं वाटतं की आम्हाला काही कळतच नाही की तुम्ही सरकारच्या खुर्चीत तिकडे एकटे तुम्ही तिघ जण बसता, तिथे एकत्र बसता तुम्ही, आणि इथे मात्र तुम्ही हे नाटक दाखवता लोकांना की नाही तुम्ही वेगवेगळे लढणारे आहात. मला कल्पना आहे, बावनकुळे आले होते वाटतं इकडे. हा, आता बावनकुळेंचा प्रॉब्लेम असा आहे की ते बिचारे माफीचे साक्षीदार झालेले आहेत, कारण देवेंद्रजींनी जो जो मुख्यमंत्री पदाचा दावेदार होता त्या प्रत्येकाचा इस्तू इजवलेला आहे. इस्तू इजवणे काय असते ते डिक्शनरीत काढून बघा, आमच्या मराठवाड्यातला शब्द आहे. पंकजा मुंडे असतील, विनोद तावडे असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रकांत पाटील असतील, ह्या सग ह्याच्यातला एक पण जण देवेंद्रजींच्या तावडीतनं सुटला नाही. मुरलीधर मोहोळला मध्ये मध्ये स्वप्न पडत होती, त्याचं काय करायचं ते पण देवेंद्रजींनी ठरवून घेतलं. आता देवेंद्रजी बावनकुळेंना पण धुमाकूळ उठले होते मध्ये मध्ये, पण जसंही या चौघा पाच जणांचा हाल बघितलं, बावनकुळेंनी ठरवून घेतलं की नाही राव, आपण काही लय नादाला लागायचं कारण नाही. आणि बावनकुळे माफीचे साक्षीदार झाले आणि शांत बसले. पण ह्या सगळ्यांच्या मध्ये ज्या बावनकुळेंना आम्हाला असं वाटतं की जाऊ दे यार, ओबीसीचा माणूस आहे, कुठं त्रास द्यायचा, जाऊ दे, पण बावनकुळेंना रोज नवं नवं काहीतरी सुचत राहतं. इकडे बावनकुळे आले, इकडे काहीतरी अजून मोठं मोठं बोलून गेले. हे बावनकुळे जे असतील, हे देवेंद्रजी असतील, ही सगळी माणसं किंवा संध्याकाळी सभा असणारे एकनाथराव शिंदे असतील, इथले प्रश्न तर खूप आहेत तुमचे, स्थानिकचे प्रश्न तर प्रचंड आहेत. मला येताना इतकी सुंदर नदी दिसली, किती नयनरम्य नदी आहे, म्हणजे असं मध्ये एंट्री करतानाच किती फ्रेश वाटते, भारी वाटते एकदम. खरं तर या नदीचा घाट अजून सुशोभित केला तर या नदीवर कितीतरी छान पर्यटकही येतील आणि या नदीला अजून छोटे छोटे जे काही बचत गटाचे स्टॉल असतील, काही खाऊ गल्ल्या असतील, काही छोट्या स्टेशनरीज असतील, अशाही छोट्या उद्योगधंद्यांना, छोट्या उद्योजकांना चालना मिळू शकेल. पण ते काही होत नाही, कारण येतात नगर परिषदेवर निवडून कधी कधी येतात काळे, कधी येतात कोल्हे, कधी येतात कोल्हे, कधी येतात काळे, काळे कोल्हे, कोल्हे काळे, काळे कोल्हे, कोल्हे काळे, काळे कोल्हे, कोल्हे काळे, ह्याच्यातच आपल्या सगळ्या जिंदग्या चालल्या. हे काळे कोल्हे मध्ये काय गोर असं काही घडतच नाही. अडचण तिथे आहे आपली की याच्यात खांदेपालट झाला पाहिजे. आता हा खांदेपालट होत असताना मला याची कल्पना आहे की ज्या देशामध्ये आणि ज्या राज्यामध्ये, विशेषतः जिथे महाराष्ट्रामध्ये जो एकेकाळचा महाराष्ट्र आमचा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, जो महाराष्ट्र वैचारिक अत्यंत मजबूत पाया असणारा पुरोगामित्वाचा, जो महाराष्ट्र अत्यंत सुसंस्कृत राजकारणासाठी ओळखलेला, त्या महाराष्ट्राचा जो राजकीय चिखल देवेंद्रजींच्या काळात झालाय. कारण देवेंद्रजी जेव्हा जेव्हा सत्तेत येतात तेव्हा तेव्हा महाराष्ट्राचा क्राईम रेट सगळ्यात जास्त वाढतो.
देवेंद्रजी जेव्हा जेव्हा गृह खातं सांभाळतात तेव्हा सगळ्यात जास्त गुन्हेगारी त्यांच्या काळात वाढते. अशा काळामध्ये मग देवेंद्रजी जर दोन नंबरच्या धंद्याला इतकी सगळ्या चालना असतील तर पैसे पण मुबलक येतात आणि एवढे मुबलक पैसे आले तर मताला वीस हजार, मताला बावीस हजार देणं सोपं आहे त्यांच्यासाठी. मताला कुणी बावीस हजार पंचवीस हजार रुपये आज रात्री देणार असेल देणार असेल तर बरं का, आमच्याकडे तर काही नाहीत पैसे, क्लिअर कट. उगाच कोपऱ्याला गुळ लावणारी माणसं पण आम्ही नाही, स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. पण मी जी भाषणं ऐकली शिंदे गटाची किंवा भाजपाची, त्या सगळ्यांच्या त्या सगळ्यांच्या भाषणांमध्ये जे सतत सतत आहे की पैसे काय पैसे लागतात ते बघा, काळजी करू नका, काय पैसे लागतात ते बघा, घाबरू नका. इकडे बावनकुळे सांगतात, ए मी बसलेले रे निवडणूक आयोगाला मी सांगेन, टेन्शन घ्यायचं नाही, कितीला लागतंय ते मांडव टाक, हे टाक, ते टाक, पडदा कितीचा आहे, अच्छा पन्नास रुपयाचा पडदा लाव, हिशोबाचं काय मी बघून घेतो, मी सांगतो निवडणूक आयोगाला. जणू निवडणूक आयोग बावनकुळेच्या घरी घरगडीच म्हणून बसलेला आहे. ते आपण सांगतो ना एखाद्याला, ए दो कप चायला रे, कटिंग कटिंग चायला, त्या स्टाईलमध्ये सांगतात बावनकुळे. आता असे हे बावनकुळे किंवा असे देवेंद्रजी कदाचित संध्याकाळी पैसे चिकार सोडतील सोडतील जाहीर भाषणात सांगतात. मला वाटतंय पैसे नाही म्हणायचं काही कारण नाही, घेतले पाहिजे तुम्ही सगळ्यांनी. बावीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार काय देते ते घ्या, काय ह्यांच्या खिशात हात घालून हे पैसे देत नाहीत. तुम तुम्हाला चुना लावून, तुम्हाला फसवून तुमचाच पैसा तुम्हाला देत आहे, काही वेगळं करत नाहीयेत. फक्त ते पैसे घेतल्यावर पुन्हा अजून त्यांनाच पाठबळ देऊन पुन्हा स्वतःची फसवणूक करून घ्यायची की वेगळी वाट चोखाळायची, डिसिजन is yours, ते तुम्ही ठरवलं पाहिजे. कारण माझी अडचण अशी आहे की मला फार गोड बोलता येत नाही. जे निवडणुकीत फार गोड वगैरे बोलतात आणि म्हणून आणि म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे, तर हे काही आपल्याला जमत नाही. मी माझ्या काही मतांवर ठाम असते आणि मी माझ्या मतांवर ठाम राहत भूमिका मांडते. मी भूमिका मांडताना माझी भूमिका ही सर्वंकष लोकांसाठीची भूमिका आहे. ती भूमिका अशी आहे दादा हो की जर तुम्हाला असं वाटतंय की खरंच कोपरगावमध्ये बदल झाला पाहिजे तर कोपरगावमध्ये वर्षानुवर्ष जे काळे कोल्हे हे जे काही जे चालू आहे हे पहिल्यांदा सत्र थांबलं पाहिजे आणि काही नवा बदल करण्यासाठी आपल्याला गोरे नाही तर नाही किमान मोरे तरी निवडून आणावे लागतील आणि मोरेंच्यासाठी मी इथं आलेली आहे. सगळी चोरे पळवून लावायची असतील तर मोरेंचं येणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा पहिल्यांदा. आता तुम्ही म्हणाल हे चोरबीर कसं काय म्हणायलाय तुम्ही? अहो असंच नाही म्हणत होता. मी सारखं सारखं सांगते की मी पुराव्याशिवाय काहीच बोलत नाही. मी पुन्हा पुन्हा सांगते, मला माहित आहे की संध्याकाळच्या सभेमध्ये जेव्हा पत्रकार तिथे पोचतील तेव्हा काही पत्रकारांनी, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या पाठीला कणा आहे अशा पत्रकारांनी ठामपणे काही प्रश्न विचारले पाहिजे.
तुम्ही का निवडून द्यायचंय आणि तुम्हाला का बदल करायचा आहे त्याची काही कारणं सांगितली पाहिजे. मी जे बावनकुळे सांगतायत की मी कोपरगावच्या लोकांना जो स्लम एरिया आहे त्या स्लम एरियातल्या हजार दोन हजार लोकांचे ज्यांच्या पक्क्या घरांची आश्वासनं आहेत आणि ज्यांना त्यांच्या जागेच्या ज्या पट्ट्या आहेत त्या त्यांच्या नावावर करून दिल्या जातील, त्यांना आम्ही हे सांगितलं पाहिजे की नगराध्यक्ष ज्याचा निवडून येईल त्याच्यातलं कुणी ते करू शकतो, ते तुम्ही कराल असं काही लई मोठी गोष्ट नाही. जो निवडून येणार तो कुणीही करणार आणि तुम्ही कदाचित नुसतेच बोलू शकाल, पण मला खात्री आहे की या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मशाल पेटेल आणि इथे मोरेताई निवडून येतील तर ते काम पहिल्या प्रथम पहिल्या क्रमांकाने जे काम आहे ते काम आम्ही मार्गी लावू शकतो आणि होय आम्ही ते लावू, बिलकुल लावू ते काम. पण नुसतं स्लम एरियाचं काम मार्गी लावण्यासाठी म्हणून ही सभा गरजेची आहे का? म्हणून फक्त मोरेताईंना निवडून द्यायचं आहे का? तर नाही. झाली का यादी तयार झाली? म्हणून तेवढ्यासाठी निवडून द्यायचं आहे का? तर फक्त एवढ्यासाठी नाही. मी जसं म्हटलं की स्लम एरियातल्या लोकांच्या घरांचा प्रश्न आहे, गोदावरी नदीचा जो घाट आहे त्या घाटाचा प्रश्न आहे, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यासाठीच इथली निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. पण त्याही पेक्षा महत्वाचा बदल काय आहे ते बघा. नगर परिषदेची निवडणूक एक छोटा एकक आहे. या छोट्या एककातून मोठा एकक निवडला जातो. म्हणजे आधी नगरसेविकेचा प्रभाग, मग त्याच्यानंतर जो निवडला जाईल ते पंचायत समिती, मग जिल्हा परिषद आणि मग विधानसभेचा एकक येतो. तुम्हाला जर असं वाटतंय की नाही विधानसभेत सुद्धा बदल होणं गरजेचं आहे, तो दोन हजार चोवीस ला बिलकुल एक लाख एक टक्का तो बदलच होणार होता. पण चोरी करून, मतांची चोरी करून सत्तेत बसलेलं सरकार, ज्यांना आम्ही ते निवडून आलेत असं मानतच नाही, यांचा विजयच मुळात चोरलेला विजय आहे. पण तरी सुद्धा अशा मिजाजखोरांना जर धडा शिकवायचा असेल तर या प्रभागातून किंवा या प्रभागांच्या ज्या निवडणुका आहेत त्या नगर परिषदांच्या निवडणुकातून काही महत्वाचे संदेश जाणं गरजेचं आहे. ते का? जर हे राज्य सगळ्या खोरांच्या विळख्यातनं सोडवायचं असेल तर हे गरजेचं आहे. मी आपल्याला हे आवर्जून सांगितलं पाहिजे दादा. आणि हो, बऱ्याचदा अपक्ष वगैरे उभे असतात बरं का, ते अपक्ष कसे उभे असतात ते नीट लक्षात घ्या. मतं खाण्यासाठी, त्या त्या समूहाचं त्या त्या भागाचं मत खाण्यासाठी जाणीवपूर्वक पैसेवाल्या गडगंज लोकांनी दहा दहा वीस वीस लाख रुपये देऊन अपक्ष उभे केले जातात. अपक्षांचं काम फक्त मतं खाण्याचं असतं. अपक्षाला स्वतःलाही माहित असतं की तो निवडून येणार नाही, तरीही तो उभा राहतो, कारण त्याला माहिती आहे की दोन चार लाखाची निवडणुकीचा प्रचार दाखवायचा, बाकी पंधरा सोळा लाख खिशात टाकले संपलं, मालामाल कार्यक्रम झाला. त्यामुळे अपक्ष हे जसं लोकशाहीला धोका जरा तयार होतो, त्याचं जरा भान ठेवा. राज्यामध्ये मलिदा खायला तिघ जण एकत्र आहेत आणि कोपरगावमध्ये मात्र तिघ जण वेगळे वेगळे जातात. तुम्ही येड्यात काढता आम्हाला. तुम्हाला असं वाटतं की आम्हाला काही कळतच नाही की तुम्ही सरकारच्या खुर्चीत तिकडे एकटे तुम्ही तिघ जण बसता, तिथे एकत्र बसता तुम्ही, आणि इथे मात्र तुम्ही हे नाटक दाखवता लोकांना की नाही तुम्ही वेगवेगळे लढणारे आहात. मला कल्पना आहे बावनकुळे आले होते वाटतं इकडे. हा, आता बावनकुळेंचा प्रॉब्लेम असा आहे की ते बिचारे माफीचे साक्षीदार झालेले आहेत, कारण देवेंद्रजींनी जो जो मुख्यमंत्री पदाचा दावेदार होता त्या प्रत्येकाचा इस्तू इजवलेला आहे. इस्तू इजवणे काय असते ते डिक्शनरीत काढून बघा, आमच्या मराठवाड्यातला शब्द आहे. पंकजा मुंडे असतील, विनोद तावडे असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रकांत पाटील असतील, ह्या सग ह्याच्यातला एक पण जण देवेंद्रजींच्या तावडीतनं सुटला नाही. मुरलीधर मोहोळला मध्ये मध्ये स्वप्न पडत होती, त्याचं काय करायचं ते पण देवेंद्रजींनी ठरवून घेतलं. आता देवेंद्रजी बावनकुळेंना पण धुमाकूळ दिला होते मध्ये, पण जसंही या चौघा पाच जणांचा हाल बघितलं, बावनकुळेंनी ठरवून घेतलं की नाही राव, आपण काही लय नादाला लागायचं कारण नाही. आणि बावनकुळे माफीचे साक्षीदार झाले आणि शांत बसले. पण ह्या सगळ्यांच्या मध्ये ज्या बावनकुळेंना आम्हाला असं वाटतं की जाऊ दे यार, ओबीसीचा माणूस आहे, कुठं त्रास द्यायचा, जाऊ दे, पण बावनकुळेंना रोज नवं नवं काहीतरी सुचत राहतं. इकडे बावनकुळे आले, इकडे काहीतरी अजून मोठं मोठं बोलून गेले. हे बावनकुळे जे असतील, हे देवेंद्रजी असतील, ही सगळी माणसं किंवा संध्याकाळी सभा असणारे एकनाथराव शिंदे असतील, इथले प्रश्न तर खूप आहेत तुमचे, स्थानिकचे प्रश्न तर प्रचंड आहेत. मला येताना इतकी सुंदर नदी दिसली, किती नयनरम्य नदी आहे, म्हणजे असं मध्ये एंट्री करतानाच किती फ्रेश वाटतंय, भारी वाटतंय एकदम. खरं तर या नदीचा घाट अजून सुशोभित केला तर या नदीवर कितीतरी छान पर्यटकही येतील आणि या नदीला अजून छोटे छोटे जे काही बचत गटाचे स्टॉल असतील, काही खाऊ गल्ल्या असतील, काही छोट्या स्टेशनरीज असतील, अशाही छोट्या उद्योगधंद्यांना, छोट्या उद्योजकांना चालना मिळू शकेल. पण ते काही होत नाही, कारण येतात नगर परिषदेवर निवडून कधी कधी येतात काळे, कधी येतात कोल्हे, कधी येतात कोल्हे, कधी येतात काळे, काळे कोल्हे, कोल्हे काळे, काळे कोल्हे, कोल्हे.